उल्हासनगरमध्ये गुन्ह्यात जप्त केलेल्या गाड्यांना सकाळच्या सुमारास भीषण आग लागली असून विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन आणि विठ्ठलवाडी वाहतूक पोलीस ठाण्याच्या आवारातील गाड्यांना आग लागल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांकडून आगीवर नियंत्रण करण्यात आले असून या आगीत पस्तीस ते चाळीस गाड्या जळून खाक झाल्या आहेत. या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसून आगीचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे.
नऊ बावीसला मला कंट्रोल रूम उल्हासनगर तीन येथून फोन आला आणि त्या फोनवर मला सांग सांगितलं गेलं की विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या प्रिमायसेसमध्ये गाड्यांना आग लागलेली आहे. तेव्हा तुरंत मी फायर स्टेशनमधून फर्स्ट टर्नआउट केला आणि सर्व जवान घटनास्थळी पोहोचले. पाहतो तर जवळजवळ खूप गाड्यांना आग लागलेली होती. वीस पंचवीस गाड्या जळत असल्याचं दिसत होतं आणि अशा वेळी तात्काळ आम्ही हाय प्रेशर लो प्रेशरच्या सहाय्याने पाणी मारून ती आग प्रिव्हेंट केली. त्यात एक ब्लास्ट पण झाला, परंतु थोडं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु तत्काळ तिच्यावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आणि आग पूर्णपणे विझलेली आहे.
आगीचं कारण काय आहे सर एकंदरीत?
आगीचं कारण <clears throat> काही समजू शकलेले नाही खरं म्हणजे.
सर, किती गाड्या हे झाल्या?
तकरीबन पस्तीस ते चाळीसच्या आसपास गाड्या या ठिकाणी जळाल्याचा अंदाज आहे.